Confidence म्हणजे सगळ्यांना हवा असतो. ही अशी एक क्वालिटी की प्रत्येकाला हवी आहे, प्रत्येकाला.
बरोबर.
आणि त्यासाठी तुम्ही काय करू शकता की जेणेकरून तुमचा जो असा आत्मविश्वास आहे तो असा झळाळून उठेल, तुम्हाला तुमच्या वागण्यातनं तो दाखवता येईल.
हो, अगदीच. आणि आज आम्ही असा व्हिडिओ केलाय ज्यावर म्हणजे आम्ही हे बोलणार आहे की तुमच्या लुक्स वाईज, म्हणजे तुम्ही कसे दिसता, तुम्ही कसं स्वतःला प्रेझेंट करताय, प्रेझेंटेबल कसं तुम्ही दिसू शकता आणि त्यातनं तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स कसा झळकणार आहे, यावर आम्ही एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. अगदी सोप्या सोप्या टिप्स आहेत ज्या करून तुम्हाला असं वाटेल की हां, एवढंच करायचं होतं आणि मी खरंच आत्मविश्वासू स्त्री म्हणून जगासमोर येणार होते, फक्त एवढंच करायचंय खरंच. आणि त्या अशा टिप्स आम्ही घेऊन आलो आहोत. So hello ladies, this is G.
And this is S. तर आपण सगळ्यांनी अशी कुठली तरी मुलगी पाहिलेली असते की जिच्याशी आपण खरंच जाऊन 1 to 1 बोललेलो नसतो, पण तरी पण माहिती असतं की ही कॉन्फिडंट असणार आहे. मग ते असं काय करतात की त्यांच्याशी संवाद सुद्धा झालेला नसतो तरी सुद्धा त्यांच्यामधनं असा आत्मविश्वास झळकत असतो. तर त्यासाठीची सगळ्यात पहिली टिप आहे की तुम्ही तुमची body language, तुमचा पोश्चर किंवा तुमचं वावर हा कॉन्फिडंट असणं. कदाचित छाती धडधड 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 धडधड, पण तरी पण मी अशी उभी राहणार, तरी पण मी मान ताट ठेवणार, तरी पण मी माझे खांदे व्यवस्थित ठेवणार, तरी पण मी माझी जागा घेणार, यातनं दिसतो कॉन्फिडन्स.
<laughs> बरोबर आहे, अगदीच बरोबर आहे. ओके, दुसरी अशी सिम्पल टिप आणि सगळ्यांना माहिती आहे की fake it until you make it. हे मोठ्या मोठ्या बिझनेसमॅन पासून तर अनेक सेलिब्रिटीजनी सांगितलेलं आहे.
आणि एक रिहानाची पण खूप फेमस क्लिप आहे की fake it till you make it, ती आम्ही इथे इन्सर्ट करून देऊ तुम्हाला पाहण्यासाठी.
What do you do on those days that you don't feel that confident or fearless or powerful like you did out there?
Pretend.
Fake it until we make it?
Yeah. I mean, why not? It's either that or cry myself to sleep. Who wants to do that? You wake up with puffy eyes the next day. That's a waste of tears.
Waste of
Actually लोक हे वापरतात.
ॲक्च्युली म्हणजे प्रत्येकालाच जो कॉन्फिडन्स असतो, जो आत्मविश्वास असतो, तो काही इनबॉर्न मिळालेला नसतो की तू जन्मतःच एखादा एकदम कॉन्फिडंट होऊन जन्मलाय, असे खूप क्वचित असतात एक्स्ट्रोवर्टेड लोक. पण बऱ्याच जणांचं असं असतं की हेजिटेशन असतं, ते एक थोडंसं कचरणं असतं आणि तुमच्यात टॅलेंट असून सुद्धा फक्त तेवढ्या गोष्टीमुळे तुम्ही मोठ्या समुदायात मागे राहता. तर ते जर नसेल करायचं तर तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स फेक करावा लागेल, म्हणजे तुम्हाला दाखवावं लागेल की मी कॉन्फिडंट आहे. आणि ते दाखवणं जे असतं ना, ते मग तुमच्या लुक्समधनं, तुमच्या जसं ही म्हणली बॉडी लँग्वेजमधनं, मला असं वाटतं की एक स्माईलमधनं पण तुम्ही ते करू शकता. तुमचं जे हसू आहे, तुमचं हास्य, तुमची एक आयडेंटिटी असते, ओळख असते. तर मला असं वाटतं की अशा छोट्या छोट्या गोष्टींमधनं तुम्ही दाखवू शकता की मी कॉन्फिडंट आहे आणि मला खूपसा फरक पडलेला नाही आहे. तुम्ही किती माझी टिंगल उडवा किंवा तुम्ही माझी फजिती बघत जरी असाल, माझ्याकडनं चूक झाली असेल भलेही, पण तरीही माझ्यात एवढी धमक आहे की मी ती ओव्हरकम करून पुढे जाणार. आणि जोपर्यंत तू कोणाला कळत नाहीये ना, सांगायचीही गरज नाहीये बेसिकली की काहीतरी फजिती झाली आहे किंवा चुकलंय किंवा काही झालंय.
हो.
It's okay, just it's okay म्हणायचं, श्वास घ्यायचा लांब आणि फेक it.
बरोबर आहे.
<chuckles>
आता कॉन्फिडन्ससाठी माझी पुढची टिप आहे की तुमचं कधीतरी कोणीतरी हसं उडवणारे किंवा कधीतरी तुम्हाला क्रिटिसाइज करणारे लोक किंवा तुमचा कधीतरी पाठीमागे किंवा समोर जोक होणारे, यासाठी रेडी राहा.
हो,
आता the thing is, यातनं कोणी एस्केप नाही करू शकत. जर तुम्ही पुढे जाणार असाल आयुष्यामध्ये, काही नवीन गोष्टी ट्राय करणार असाल आयुष्यामध्ये, तर हे सगळं आलंच. पण हे येणार आहे हे माइंडसेटमध्ये असणं, हे माहिती असणं आणि येणार आहे हे माहीत असल्यामुळेच तुम्ही कॉन्फिडंटली ते करू शकता. कळतं मी काय म्हणतेय?
बरोबर, बरोबर.
की जर हे होणार आहे मला माहितीये, तरी पण मला हे ट्राय करायचंय, ठीक आहे, फक्त हसच होणार आहे.
यानी बेसिकली आपण आपलं माइंड प्रिपेअर करतोय की मला माहितीये की मी आगीत उडी मारतीये आणि मला मारायची तर आहे, पण फक्त मला एक स्वतःला एक तयार करायचं की तुला आगीत उडी मारायची बरं का.
हो. बरोबर.
<chuckles>
म्हणजे थोडक्यात काय, एक वेगळाच निर्लज्जपणा लागतो तेव्हा तुम्ही कॉन्फिडंट दिसता.
हां. हो.
म्हणजे असं होतं ना, आपल्या सगळ्यांसोबत झालं असेल की तुम्ही कधीतरी आईला काहीतरी लॉजिकल काहीतरी सांगता की नाही आई हे असं असं, आणि आई अशी म्हणते तू फार निर्लज्ज झाली, मचमच बोलायला लागली. <laughs> तर समजून घ्यायचं तुम्ही कॉन्फिडन्सच्या मार्गावर आहात.
<laughs>
म्हणजे कधी कधी ऍक्च्युली हे पण असतं की तुम्हाला थोडंसं कुठंतरी तुमचा कॉन्फिडन्स दिसण्यासाठी एक निर्लज्जपणा पण गरजेचा असतो की होणार आहे हे असं हसू वगैरे, पण मी ओके, ते मी सहन करू शकते, मी काही असं जग म्हणजे बुडणार नाहीये माझं हसं झालं म्हणजे, उद्या सूर्य उगवणार नाहीये वगैरे असं काही नाही घडणार आहे, आणि मी निर्लज्जपणे परत उद्याचा दिवस जगीनच.
नक्कीच. <chuckles> करेक्ट. बेसिकली हे समजणं की खूप काही घडत नाहीये. <chuckles> एवढीशा चुकीमुळे काही खूप घडत नाही. म्हणजे तुम्ही इंटर्न आहात आणि तुम्ही चूक केली तर कंपनी नाही बुडणार आहे, त्यासाठी CEO बसलाय तिकडे.
बरोबर. बरोबर. <laughs>
म्हणजे हे समजणं, <chuckles> you know.
बरोबर आहे.
तर येस, नेक्स्ट असं एक छोटीशी टिप आहे की तुम्ही जसं स्वतःला प्रेझेंट करताना ते त्यावर तुमचा Confidence खूप अवलंबून असतो. तर बेसिक टचअप करणं, प्रेझेंटेबल राहणं, बेसिक मेकअप करणं शिकणं आणि त्या पलीकडे जाऊन तुमचे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, म्हणजे तुमच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या नैसर्गिकरित्या तुम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, म्हणजे देवानी देणगी दिली आहे सुंदर डोळ्यांची किंवा चांगल्या ओठांची किंवा लांब सडक केसांची, तर त्या देणगीचा भरपूर उपयोग करून घेणं. म्हणजे
बरोबर आहे.
हिची कंबरच बारीक आहे म्हणून मी दुःखी होत बसण्यापेक्षा माझे डोळे खूप सुंदर आहेत तर मी त्यात आय मेकअप करून जाणं हे जास्त इम्पॉर्टंट वाटतं मला.
बरोबर. बरोबर आहे.
तर जे काही तुम्हाला बहाल केलंय निसर्गाने, आणि प्रत्येकीचं काहीतरी जर कमी आहे तर दुसरी एक बाजू असते जी नक्कीच इव्हन जे विकलांग लोक असतात त्यांना एक वेगळ्या प्रकारचे सेन्सेस जास्त त्यांचे डेव्हलप झाले असतात. त्यांना जर सपोज एखाद्याला दिसत नसेल तर त्याला शार्प ऐकू येत असतं.
बरोबर.
म्हणजे असं कधीच नसतं ना की माझ्याकडे काहीच नाही आहे.
बरोबर.
नक्कीच तुमच्याकडे काहीतरी असतं आणि ते ओळखायला शिकणं आणि त्याच्यावर फोकस करून आत्मविश्वासाने जगासमोर जाणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे. हो. आता माझी पुढची कॉन्फिडन्सची अल्ट्रा प्रो मॅक्स ट्रिप मी तुम्हाला सांगते आणि याच्यावर पण मला कॉम्प्लिमेंट मिळाल्या. ते म्हणजे आपले जे फ्लॉज आहेत ते माहिती असणं आणि ते असं निर्लज्जपणे ऍक्सेप्ट करणं, म्हणजे खूप कॉन्फिडंट वाटतात ही लोक.
हो.
म्हणजे की हो, म्हणजे मला ना हे जमत नाही गडे, माहितीये मला, आणि मला हे त्यामुळे ते हे शिकायचंय मला, किंवा हा माझ्यात हे कमी आहे, आणि being okay with your flaws, confidence ultra pro max, की मला तमुक गोष्ट येत नाही कारण ती मला जमत नाही आणि ते ऍक्सेप्ट करणं, किंवा माझं हो ठीक आहे, म्हणजे हो माझे ना ठीक आहे, म्हणजे मला जरा ना डार्क सर्कल आहेत, हो माहिती आहे मला आणि मी कम्फर्टेबल आहे त्याच्यात, किंवा हो मला थोडं इथे पिगमेंटेशन आहे माहिती आहे मला, पण कम्फर्टेबल आहे मी त्यात.
म्हणजे इथे अर्धा पत्ता अशा लोकांचा कट होतो जे तुला हसवणार आहेत, म्हणजे तुझं हसं करणार आहेत किंवा तुला चिडवणार आहेत त्या गोष्टीवरून, कारण तू स्वतःच ऍक्सेप्ट करते ना की हा मला माहिती आहे की असं असं आहे, आणि ते माझं असण्यापेक्षा तो एक फ्लॉ आहे फक्त, ती एक कमतरता आहे बेसिकली.
हो, म्हणजे फ्लॉ जरी असले तरी माझी आहे ना, माझी आहे ती, तर मी ऍक्सेप्ट करणार तिला पूर्ण दिलगी, म्हणजे मोठ्या मनाने ऍक्सेप्ट करणार त्याला.
<laughs>
आणि अजून होतं काय सांगू का, तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर कॉन्शियस होत बसले तर Confidence कमी होणार आहे आणि तुम्ही इन्सिक्युअर जास्त होणार आहे. तर आपल्याला त्यापेक्षा हे असं करायचंय, इन्सिक्युअर तुम्ही कमी होणं आणि Confidence वाढवणं हे म्हणजेच आत्मविश्र्वास वाढतो तुमचा.
म्हणजेच आत्मविश्र्वास वाढवणं.
तर हा तराजू जो आहे तुमचा तो तुम्हाला स्वतःच बॅलन्स करावा लागणार आहे. मग तुम्हाला असं जर कोणी म्हणजे म्हणतो ना की तुम्हाला उगाचच ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाहीयेत किंवा कदाचित तुम्हाला बदलायच्या पण नाहीये, ठीक आहे, म्हणजे मला माहिती मी हे जे एल्बोज आहेत मला माहिती की ग्लायकॉलिक ऍसिड लावायचे आणि मग ते लाईटन होणार आहेत वगैरे, पण मला समजा नाही करायचंय कष्ट, I am okay with this, काय प्रॉब्लेम आहे तुला, Confidence ultra pro max.
<laughs>
<laughs> तर मी असं म्हणेन की जस्ट बी ॲट it. जा तुम्ही, म्हणजे मैदानात जा मुलींना, आहोत आम्ही,
<laughs> लढा तुम्ही, झाशीच्या राण्या आहात तुम्ही.
<laughs> जिजाऊ माताच्या मुली आहात तुम्ही, त्यामुळे व्हा पुढे.
<laughs>
तेच आम्हाला म्हणायचंय की कॉन्फिडन्स जो आहे तो आपल्या आतमध्येच आहे, तो आपल्याला फक्त शोधायचा आहे.
बरोबर.
So let's wrap this episode on this note. This is S signing off.
And this is G over and out.